आ, एक महत्त्वाचा उमरगा सोलापूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पासष्ट दोन हजार चौदामध्ये मंत्री महोदय याला वर्क ऑर्डर दिली गेली आणि जवळपास आता दोन हजार चोवीस उजाडत आहे खरंतर अडीच वर्षात हा प्रकल्प पूर्ण करणं अपेक्षित होतं पण दुर्दैवानं आज दहा वर्ष झाले तरी तो रस्ता काही पूर्ण त्या ठिकाणी होत नाही कदाचित ताजमहल सुद्धा लवकर बांधून झाला असेल पण ही रस्ता काही मंत्री महोदय त्या ठिकाणी लवकर होत नाही तर याला एक टाइम बाउंड त्या ठिकाणी आणि हा रस्ता न झाल्यामुळं लोकांचे जीव त्या ठिकाणी कालच माझ्या मुलीच्या वर्गात शिकणारा एक मुलगा धाराशिवचा जे सर्व्हिस रोडचं काम न झाल्यामुळं रॉंग साईडनं जाता असताना एका ट्रकला धडकून त्या ठिकाणी मृत्यूमुखी पडला त्याचं नाव आहे आर्न बाजे सोनवणे अतिशय म्हणजे दुर्दैवी गोष्ट आहे मंत्री महोदय तर हा रस्ता जो आहे उमरगा सोलापूरचा हा किती दिवसात पूर्ण होईल त्याला काही टाम टाईम बाँड त्या ठिकाणी तुम्ही मर्यादा देणार आहेत का आणि दुसरं एक स्व टेमोर्णीमधनं लातूरला येण्याच्या बाबतीत आपण चौपदरीकरणाचा डी पी आर पण मंत्री महोदय आपल्याकडे दिला आपणही सकारात्मक आहात गडकरी साहेब तुमचं प्रचंड नाव आहे फक्त ह्या भूमार्ग आणि सोलापूरच्या रस्त्यामुळे तुम्ही प्रयत्न करताय करत नाही असं नाही मी जेव्हा जेव्हा तुमच्याकडे आलो त्या त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी सकारात्मक प्रतिसाद दिलाय पण याला एक टाइम ठरवून त्या ठिकाणी त्या वेळेत हा रस्ता त्या ठिकाणी पूर्ण व्हावा ही एक माझी मागणी आहे आणि टेंबुर्णीपासनं लातूरपर्यंत जो हे आहे हायवे आहे त्या चौपधीकरणाचा डीपीआर आपल्याकडे आलाय त्याला तात्काळ मंजुरी मिळून तोही पूर्ण व्हावा टेंबुर्णी लातूर तक्का जो रोड आहे उसको फोर लेनिंग मंजूर किया है एक महीने भर में उसका टेंडर लग जाएगा आप बोल रहे हैं वो सीरियस प्रॉब्लम है मैं भी उसके कारण काफ़ी लोग तकरार करते हैं दूसरा जो रास्ता है जो सोलापुर तक आता है उसमें जो कंपनी थी उसने दिवाला पीटा वो एन में गई फिर उसके कंपनी के ऊपर सी बी आई और ई डी ने रेड मारी अब उसके पैसे सीज कर दिए अब वो प्रॉब्लम है कि वो रोड पूरा नहीं कर पा रहा फिर उसमें मैं कोर्ट में, में गए अब प्रॉब्लम है कि ये जो मेजोरिटी प्रॉब्लम जो आते हैं रोड में केवल रोड में लैंड एक्वेशन का प्रॉब्लम फॉरेस्ट वाइल्ड लाइफ इन्वायरमेंट का क्लियरेंस रेलवे अप्रूवल यूटिलिटी शिफ्टिंग अदर क्लियरेंसेस लॉ एंड ऑर्डर सिचुएशन कॉन्ट्रैक्टर इशू बैंक का डिसबर्समेंट रुकता है फोर्स मेजर होते हैं और इसमें कॉन्ट्रैक्टर ने दीवाला पीट दिया वो एन में गया हम वो शुरू करके दूसरे को लाए थे में सी और ई की रेड पड़ी उसके अगेन्स्ट वो कोर्ट मे गा कोर्टने स्टे दिया तो ये बियॉन्ड कॅपॅसिटी प्रॉब्लम्स है अध्यक्ष महोदय मला आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना सांगायचं आहे की एच दोनशे अकराचं ज्यावेळेस दहा वर्षापूर्वी भूसंपादन झालं सोलापूर छत्रपती संभाजीनगर हायवेचं त्यावेळेस लक्ष्मण लक्ष्मीकांत शंकरवीर नावाच्या शेतकऱ्याला प्रति कुंटा दोन लाख तीस हजार रुपये इतकं मावेजा मिळाला होता आणि अध्यक्ष महोदय आता सुरत चेन्नई महामार्गाचं त्या ठिकाणी भूसंपादन होत आहे त्यावेळेस बालाजी माधव पाटील नावाच्या शेतकऱ्याला सहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रतिकुंटा त्या ठिकाणी मावेजा मिळतो दहा वर्षापूर्वी जे भूसंपादन झालं त्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात मावेजा मिळतोय आणि आज जे भूसंपादन आहे त्याला अतिशय किरकोळ प्रमाणात मावेजा मिळतोय त्याच्यामुळं ह्याच्यातनं नाराजीमधनं शेतकरी परत कोर्टामध्ये जातात आणि भूसंपादन करायला त्या ठिकाणी येतात माझी आपल्या माध्यमात मंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की दोन हजार तेराच्या कायद्या प्रमाण जर भूसंपादन त्या ठिकाणी केलंय जो कायदा त्या ठिकाणी डायल्यूट करायचा प्रयत्न होतोय त्या पद्धतीने जर केलं तर शेतकऱ्यालाही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मावेजा मिळेल तर ती अंमलबजावणी मंत्री महोदय करणार का आणि सुरत चेन्नई ह्या हायवेला जोडण्यासाठी एक दा उस्मानाबाद शहर आला स्पर रोडनं जोडण्याच्या बाबतीतलं एक प्रपोजल मंत्री महोदय मी आपल्याकडे दिला आपणही त्याच्या बाबतीत सकारात्मक आहात तर त्याला कधीपर्यंत मंजुरी मिळेल माननीय स्पीकर महोदय लँड ॲक्विशन हा राज्य सरकारच्या अखत्यारीत असणारा विषय आहे आपले जे जिल्हाधिकारी आहेत ते राज्य शासनाच्या नियमाप्रमाणे लँड ॲक्विशनची कॉस्ट काढतात आणि त्याला काला म्हणतो आपण त्यांनी ती कॉस्ट काढल्यानंतर त्यांना अपील करण्याचा अधिकार आहे आणि ती कॉस्ट आम्हाला स्वीकारावी लागते जर आम्ही स्वीकारली तर पेमेंट मिळतं नाही स्वीकारली तर आम्ही कोर्टात जाऊ शकतो किंवा ते पुढे जाऊ शकतात अपीलमध्ये त्यामुळे हा प्रश्न राज्य सरकारच्या याच्यात आहे पण तुम्ही म्हणता त्याप्रमाणे ही जी केस आहे की दहा वर्षानंतर तेवढाच निघाला त्याच्यात ते राज्य सरकारच्या याच्यात तुम्ही कलेक्टरला पुन्हा एकदा त्याला रिकॅल्क्युलेट करायला सांगा आणि त्यातून मार्ग निघाला तर होईल